किती त्यांचं बघ.
निहाळत्यात सगळं. काय चाललंय बाबाचं?
काय खरं आहे ते काम तर काय करू लागत नाही, पण आहे ना डोकं जास्त लावून असतं. कसं बघत आहे खाली ब्राऊन येते ते
<laughs> लक्ष सगळं.
बघा.
तो शंभूचं काय चाललंय? शंभू
तुझंच आहे म्हणून थांब जरा.
थांब थांब थांब.
ए, ए, अरे हिरो.
अरे भाऊ थांब ना. शंभू.
असला शहाणा पोरगा आहे तो. झोपले का?
<laughs>
काय करायचं?
ते तशीच सोडून द्या भगवान, तिथंच कोपऱ्यात राहू द्या.
हम्म. बस झालं तेवढे आता.
हा तेवढंच बाद झालं.
तिथपर्यंत घेतो ना आणि आता सोडून देऊ
हा हम्म, चालतंय.
अशी.
हम्म.
हो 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 हो. आता कसं दिसतंय, कसं दिसतंय आता? अर्ध तेच गेलं बघ फिरायला तो तो
पट्टीचं हे लाव ना. धरू लागेल येऊ का पट्टी?
नाही नाही काय गरज नाही.
ते निघतं निखळतं निखळतं येच पडल.
Babdya आहे ना,
Babdya तू धरतो का?
बडे सारे काम करतो आपला.
लय तिकडं होतंय, मध्ये घ्या.
Babdya घे रे, धर बाबा, धरला धरला. हा हा बरोबर. तो कसं धरतो कान कान तू ए ब्रावणे काम तर करणार नाही तो तो हा धर, हा धर, धर.
<laughs> तो ब्राउनीचं वेगळंच. Babdya तो पंजा बघ त्याचा. नको ए.
अरे हे धर, धर, हे धर. अरे ते सारखं बाजूला हे असलंय बघ डोक्या पोरांचं आपल्या.
<laughs> मध्ये घ्या त्यात त्रिकोणातच.
इथे येतो ना असं
हम्म.
असं
हम्म.
हा, जमते असं एवढं. Babdya अरे हे धर.
<laughs>
याचं काय चालू? Babdya तिकडे बोल.
झालं आता बाबा काय करतंय ते बघून झाले त्याचं.
जातो आता कलटी आणतो.
हम्म.
शंभू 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 म्हणतोय काय चाललंय काय कळणार आज हे. Babdya ए Babdya Babdya.
ते नीट का?
बसतोय बघतोय.
ठीक आहे, राहू द्यात, सोडा.
झालं का? ओके.
ते बघ, तुमच्याच पायाने हे गेलं.
करतो की नीट आता मग नीट करू दे की आता काय त्याला.
टेप उचला, नाही तर तिथंच बॉल बॉल खेळतील.
तर ते
मग झाडं मांडा चार कोपऱ्यावर चार झाडं मांडा की.
हम्म ते मांडायचंच आहे की त्याची तयारी करायची म्हणल्यावर पोरांची हे काम वाढून ठेवते, दुसरं काय काय करत नाही ते.
घे गोळा कर सगळं आळस देताना. म्हणलं असं ना ते आवरले बाबाने.
आलं काहीतरी करायला आठवलं त्याला.
हम्म.
हम्म.
बरं तिथं हां तुझा नाही म्हणून तिकडं बसतो का?
हे काय करायचं याचं?
बस झालं आता, बस झालं, चला.
चला, झाडं कुठे गेले बाब्या?
इथे
बाब्या, झाडं कुठे आहेत आपले?
सेम सेमच घ्या सगळे.
ते पण आणू तिकडले.
नको, इथलेच दोन चार घ्या.
पोर लय डेंजर आहेत आपले.
बघायला गेला. बघ बाबा, ओरिजिनल आहेत.
हम्म, तो घेतोय ओरिजिनल. त्यांच्या अगोदर तूच कर, तुझा बर्थडे कर. डबल डबल तुझा बर्थडे कर रे Babdya, आहे ना Babdya? हो म्हणते. चालला आता. काय राहिले? हा.
काय नाही झालं केक.
केक राहायचंय.
हम्म.
झालं ना आता बाब्या? ओके का? बरं बरं, ओके, चला ठीक आहे. इकडं इकडलं विचारावं लागतंय ना, पाटील आहेत घरातले. सर ओके ना? हां, बरं ठीक आहे. <laughs> शंभू, चला आता घाला कपडे, घाला, चला घाला, ती घाला कपडे.